मी डॉक्टर Anjali jadhav. जागतिक योग दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एकवीस जून हा दिवस जगभरामध्ये जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जातो. सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी युनायटेड नेशन्समध्ये एकवीस जून हा दिवस जागतिक योग दिवस म्हणून साजरा केला जावा हा प्रस्ताव मांडला आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी जगभरात जागतिक योग दिवस पहिल्यांदा साजरा केला गेला. त्या दिवशीची थीम होती yoga for harmony and peace, अर्थात योग साधनेमधून सुसंवाद आणि शांतता. योग हा शब्द संस्कृत भाषेतील युज या शब्दावरून आलेला आहे. युज म्हणजे संयोग. शरीर, मन आणि आत्मा यांचा संयोग म्हणजेच योग. योगाची उत्पत्ती महाभारत, उपनिषद आणि ऋषी पतंजली यांच्या कालखंडापासूनच झाली. ऋषी पतंजली यांनी मानवी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीसाठी अष्टांग योग तपशीलवार सांगितलेला आहे. यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या आठ अंगांचा उल्लेख केलेला आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आसन आणि प्राणायाम म्हणजेच योग असे वाटते, परंतु अष्टांग योगाप्रमाणे माणसाच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक दिनचर्येला किंवा शिस्तीलाच योग असे म्हणतात. मानवाचे शरीर हे पाच कोशांपासून बनलेले आहे. अन्नमय कोश, मनोमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. या पाच कोशांचा विचार करत आचार, विचार, आहार आणि विहार यामधून अनुकरणात आणलेली जीवनशैली म्हणजेच योग. योगासने करताना आपण कोणती काळजी घ्यावयाची हे पाहूयात. योगासने ही नेहमी उपाशीपोटी, सकाळी लवकर आणि मोकळ्या हवेमध्ये करावी. योगासने करताना सुती, सैल आणि सुटसुटीत कपडे परिधान करावेत. योगासने ही नेहमी तज्ज्ञ व्यक्तीकडून शिकून मगच करावीत. योगासने करताना सुरुवातीला सर्व सांध्यांच्या सूक्ष्म हालचाली करून मगच इतर आसनांना आपण सुरुवात करावी. आसने करताना आपल्या शरीराला जमेल आणि झेपेल एवढाच ताण आपण द्यावा. नियमित सराव केल्यानंतर कोणतेही आसन आपण उत्तम प्रकारे करू शकतो. आसने करताना नेहमी आपले मन प्रसन्न असणे गरजेचे आहे. आसने करत असताना श्वासांचे नियम असे की शरीर जेव्हा आपण पुढे झुकवतो तेव्हा आपण श्वास बाहेर सोडायचा आणि शरीर जेव्हा पाठीमागे नेतो तेव्हा श्वास आपण आत घ्यायचा. प्रत्येक आसन करतानाच श्वासावर नियंत्रण ठेवणे गरजेचे असतेच असे नाही. आसने करताना कमीत कमी आपण पाच ते दहा सूर्यनमस्कार घालणे गरजेचे आहे, कारण सूर्यनमस्कारामध्ये जी बारा आसने आपण करतो त्यामुळे आपल्या संपूर्ण शरीराच्या स्नायूंचा आणि सांध्यांचा उत्तम व्यायाम होत असतो. सूर्यनमस्कार घातल्यानंतर आपल्याला आवश्यक असणारी इतर आसने आपण करू शकतो. सर्व योगासने करून झाल्यानंतर शवासन करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण आसने करताना शरीरावर, स्नायूंच्यावर आणि हाडांवर येणारा जो ताण असतो तो ताण शवासनामुळे निघून जाण्यास मदत होते. योगासने ही नियमितप्रमाणे केल्यानंतर आपल्या शरीराला अनंत फायदे होत असतात. आपले शरीर लवचिक बनते, आपले मन आनंदी राहते, आपल्या शरीरातील स्नायू आणि सांधे बळकट बनतात, आपल्याला शांत झोप येते, त्यामुळे आपण नेहमी आनंदी राहतो. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस सालची आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम आहे योगा फॉर विमेन्स एम्पॉवरमेंट, म्हणजेच योग साधनेमधून महिला सबलीकरण. अर्थात आजची महिला सबल आहेच, परंतु आजकालच्या धकाधकीच्या जीवनात तिचे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. महिला ही प्रत्येक घराचा आधारस्तंभ आहे, त्यामुळे महिला जर निरोगी असेल तर संपूर्ण घर निरोगी राहते. म्हणून माझी सर्व महिलांना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण आजपासूनच योग धारणेचा ध्यास धरूयात आणि आपली शारीरिक आणि मानसिक प्रकृती उत्तम राखूयात. आपण आयुष्य जगण्यासाठी नियमितपणे अन्न सेवन करत असतो, हो की नाही? मग तेच निरोगी आयुष्य जगण्यासाठी आपण नियमितपणे योग साधनेचा ध्यास धरला पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण आजपासून योग साधनेचा ध्यास धरूयात आणि निरोगी भारत बनवण्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग आपण करूयात. धन्यवाद.